नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं NG Math Class या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण मुंबई महानगरपालिका भरती 2024साठी अतिशय महत्त्वपूर्ण, अतिशय इम्पॉर्टंट असं TCS पॅटर्ननुसार या ठिकाणी बुद्धिमत्ता आपण या ठिकाणी पाहत आहोत. आता आजच्या आपला जो घटक आहे की ज्याच्यावरती आपण प्रश्न घेतलेला आहे तो आहे विसंगत घटक ओळखा. मग हा अतिशय महत्त्वपूर्ण आणि अतिशय सोपा असा चॅप्टर आहे, परंतु सोपा आहे म्हणून याच्याकडे दुर्लक्ष करायचं नाही, कारण याच्यावरती काय तुम्हाला 2 ते 3 प्रश्न प्रत्येक परीक्षेमध्ये हमखास विचारले जातात. आणि हे जे चॅप्टर आहे किंवा याच्यावरील जे प्रश्न आहेत, हे प्रश्न काय आहेत, वारंवार रिपीट होणारे प्रश्न आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचे, हे प्रश्न जे आहेत सगळे जसेच्या तसे काय करायचे तर पाठ ठेवायचे आहेत. ठीक आहे, खूप सोपं आहे. यापैकी आज आपण सोपा असल्यामुळे आपण जवळपास 21 प्रश्न घेतलेले आहेत. याच्यापैकी 15-16 प्रश्न तर तुम्हाला असे पाठ असतील, म्हणजे तुम्हाला ऑलरेडी येत असणार आहेत, तरी पण एकदा पाहून घ्या की प्रश्न कशा प्रकारे विचारले जातात. ठीक आहे, मग या ठिकाणी पहिला प्रश्न काय पहा, बासरी, गिटार, वीणा, सितार, व्हायोलिन या गटात न बसणारे वाद्य कोणते? म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय करायचं असतंय की गटात न बसणारी जी गोष्ट आहे ही गोष्ट आपल्याला काय करायची असते, बाहेर काढायची असते. मग इथं काय सांगितलं त्यांनी पहा, बासरी आहे, गिटार आहे, वीणा आहे, सितार आहे आणि व्हायोलिन आहे. मग या गटामध्ये कोणता शब्द बसत नाही असं आपल्याला त्यांनी या ठिकाणी विचारलेलं आहे. मग जर तुम्ही हे वाद्य जर नीट पाहिले तर पहा, ही बासरी काय आहे, आपल्याला तोंडाद्वारे वाजवावं लागते. बाकी गिटार, वीणा, सितार, व्हायोलिन आपण काय करतो, हाताने वाजतो, किंवा हे तंतुवाद्य पण आहेत, म्हणजे याला तार असलेले वाद्य आहेत. बासरीला तार नसते, बासरी तोंडाने वाजवावं लागते, आपल्याला बाकीचे हाताने वाजवावं लागते. मग वेगळा घटक कोणता निघेल आपल्या याच्यामधून, बासरी हा घटक काय होईल, वेगळा निघेल. म्हणजे पाहता क्षणी आपल्याला सुरुवातीला काय वाटतात की बाबा हे सगळे काय आहेत, सारखे आहेत, सगळे वाद्य आहेत, परंतु त्याच्यामध्ये काहीतरी वेगळा घटक असतो आणि तो आपल्याला काय करायचा असतो, निवडायचा असतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू आपण, 2 नंबर पहा. आता इथं काय सांगितलंय, गटात न बसणाऱ्या शहरांचा पर्याय निवडा. आता इथं खाली काय दिलेत, 4 शहरं दिलेत आणि यापैकी जे शहर गटात बसत नाही किंवा गटात न बसणारे शहर आपल्याला काय करायचंय, निवडायला सांगितलेलं आहे. मग ऑप्शन काय दिलेत पाहूया. इथं आहे शिलाँग, इथं आहे रायपूर, बडोदा आणि हैदराबाद. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, हे प्रकरण जरी बुद्धिमत्तेचं असलं तरी तुमचं इथं परफेक्ट स्टडी कुठला पाहिजे, तुमचा GKचा तुमचा परफेक्ट स्टडी पाहिजे. जर तुमचं GK म्हणजे सामान्य ज्ञान जर चांगलं असेल, जनरल नॉलेज जर चांगलं असेल तर तुम्ही या प्रकरणावरती आउट ऑफ मार्क घेऊ शकता. ठीक आहे, मग इथं पहा, आता हे शिलाँग जे आहे ही कुठली राजधानी आहे, तर ही मेघालयची आहे. ही रायपूर कुठली राजधानी आहे, तर ही छत्तीसगड छत्तीसगडची राजधानी आहे. बडोदा कुठलीच राजधानी नाही, मग बडोदा वेगळा घटक आहे. आणि हैदराबाद कुठली आहे? तेलंगणाची राजधानी आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. मग या तीन काय आहेत? बाकीच्या राज्याच्या राजधानी आहेत आणि बडोदा हे काय आहे? एक शहर आहे, ते कुठल्याही राजधानीचं ठिकाण नाही किंवा कुठल्याही राज्याची राजधानी नसल्यामुळे काय आपला तो वेगळा घटक निघेल, ते कोणता निघेल? बडोदा निघेल. लक्षात येतंय? खूप सोपं आहे मित्रांनो. ठीक आहे. फक्त तुम्हाला या ठिकाणी काहीतरी साम्य त्यातलं शोधता आलं पाहिजे आणि मग त्याच्यातून एक घटक काय होता, आपोआप काय होतो, वेगळा पडतो. ठीक आहे. खालीलपैकी विसंगत घटक ओळखा. ऑप्शन काय दिलेत पहा, गाजर, रताळी, टोमॅटो, मुळा. आता हे काय, हे सोपं होतं. मी तुम्हाला सांगितलं की नाही, काही प्रश्न काय असणार आहेत की तुम्ही वाचलं कीच तुमच्या लक्षात येणार आहे बाबा याच्यात वेगळा घटक कोणता आहे. खूप सोपे. ठीक आहे. आता का टोमॅटो आहे तर हे गाजर, रताळी, मुळा हे काय तर पिकं सगळे जमिनीच्या आतमध्ये जाणार आहे, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, मूलवर्गीय पिकं म्हणतो. ठीक आहे. आणि टोमॅटो काय आपली वर फळभाजी आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न पहा, 4 नंबरचा काय सांगितलंय पहा या ठिकाणी, भिन्न शब्द ओळखा. आईस्क्रीम, बर्फ, पाणी, वाफ. आता हे जे प्रश्न आहेत ना, हे आपल्याला काय करतात, थोडा वेळ आपल्याला कन्फ्युजन मध्ये टाकणारे सुद्धा प्रश्न आहेत. ठीक आहे. मग इथं काय विचारलं बाबा, आईस्क्रीम दिली, बर्फ दिली, पाणी आणि वाफ. आता जर आपण आईस्क्रीम आणि बर्फ पाहिला तर आपल्याला सुरुवातीला काय होतं, या दोघांमध्ये साम्य वाटतं. काय वाटतं? साम्य वाटतं. म्हणजे जसं मला वाटतं तसंच तुम्हाला वाटणार आहे, तसंच बाकीच्यांना सुद्धा वाटणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण पुढचा घटक जर पाहिला पाणी, तर आपल्याला थोडं वेगळं वाटतं आणि वाफ पाहिलं तर आपल्याला काय होतं, अजूनच वेगळं वाटतं. मग आता याच्यात वेगळा घटक ओळखायचा कोणता, तर बाबा याच्यात वेगळा घटक कोणता आहे, आईस्क्रीम हा वेगळा घटक आहे. आता आईस्क्रीम वेगळा घटक कसा आहे, तर पहा बर्फ, पाणी आणि वाफ हे तिन्ही पण काय आहेत, पाण्याचीच रूपं आहेत. फक्त काय आहेत, ते वेगवेगळ्या अवस्थामध्ये आहेत. म्हणजे हे काय, बर्फ काय आहे, स्थायू आहे, पाणी द्रव आहे आणि वाफ काय आहे, वायू आहे. पण ते सगळे कशाचे रूप आहेत, तर ते सगळे पाण्याचेच रूप आहेत. आईस्क्रीम पाण्याचं रूप आहे का? अजिबात नाही. आईस्क्रीममध्ये पाण्याचं थोडं प्रमाण आहे, म्हणजे बर्फाचं थोडं प्रमाण आहे, परंतु त्याच्यामध्ये बाकीचे घटक सुद्धा आहेत. म्हणजे ते प्युअर पाणी आहे का, तर नाही. ठीक आहे. त्याच्यामुळे आपला वेगळा घटक निघेल आईस्क्रीम. पुढचा प्रश्न पाहण्याअगोदर मित्रांनो एक छोटीशी पण अतिशय महत्त्वपूर्ण सूचना मित्रांनो, या ठिकाणी आपण मुंबई मनपा भरतीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. मग आपल्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य आहे की ही TCS पॅटर्ननुसार अतिशय इम्पॉर्टंट आणि अतिशय महत्त्वपूर्ण अशी आपली टेस्ट सिरीज आहे. ठीक आहे. त्याचबरोबर या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला काय भेटेल पहा, तर तुम्हाला एकूण 10 क्वेश्चन पेपर भेटतील. त्याचबरोबर तुम्हाला या टेस्ट सिरीजवरती फ्रीमध्ये अतिशय IMP अशा नोट्स भेटतील. मग याच्यामध्ये कोणकोणत्या विषयाच्या नोट्स असतील पहा, मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित असेल. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं पहा या ठिकाणी तुम्हाला TCS पॅटर्ननुसार बुद्धिमत्ताच्या नोट्स असणार आहेत. का तर BMC भरतीला जास्तीत जास्त प्रश्न कुठे येणार आहेत? बुद्धिमत्तावरती येणार आहेत. का तर त्यांनी सिलेबसमध्येच बुद्धिमत्ता सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र आणि सगळ्यात महत्त्वाचं मुंबई विशेष किंवा मुंबई विषयी IMP माहिती ही सुद्धा या ठिकाणी आपण तुम्हाला नोट्समध्ये देणार आहोत. ठीक आहे, मग या सगळ्याची किंमत किती मित्रांनो? तर किंमत पाहिली तर तुम्ही किती आहे? 150 रुपये आहे. परंतु विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपली जी ऑफर आहे ही ऑफर आपली आज सुद्धा चालू आहे. म्हणजे जर तुम्ही आज ही आपली टेस्ट सिरीज घेतली तर ही तुम्हाला काय होईल, फक्त आणि फक्त 99 रुपयाला तुम्हाला ही टेस्ट सिरीज पडेल. मग हे 99 रुपये तुम्हाला कुठं पे करायचे मित्रांनो? तर गुगल पे असेल, फोनपे असेल, या ठिकाणी आपला नंबर आहे पहा 9689141630, 9689141630 हा आपला नंबर आहे. याच्यावरती तुम्हाला काय करायचंय, 99 रुपये पे करायचे आहेत आणि तुम्ही जे 99 रुपये पे करता त्याचा एक काय करायचा आहे, स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट काय करायचा आपल्याला मला व्हॉट्सॲपला शेअर करायचा आहे. आता आपला व्हॉट्सॲपला नंबर कोणता आहे? तर हाच नंबर आपला व्हॉट्सॲप नंबर आहे 9689141630. याच नंबरवरती तुम्हाला काय करायचं आहे, स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुमचा स्क्रीनशॉट मिळाल्याबरोबर 5 मिनिटांमध्ये तुम्हाला संपूर्ण स्टडी मटेरियल काय केलं जाईल या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जाईल. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहू आपण 5 नंबर. काय सांगितलं आपल्याला? गटातनं बसणारे पद ओळखा. काय सांगितलंय? गटातनं बसणारं आपल्याला पद या ठिकाणी ओळखायला सांगितलेलं आहे. मग बघूया काय ऑप्शन आहेत. कलहारी आहे, सहारा आहे, गोबी आहे आणि सुंदरबन आहे. मग या ठिकाणी गटातनं बसणारा शब्द कोणता आहे मित्रांनो? तर या ठिकाणी काय पहा, 3 वाळवंट दिलेले आहेत आपल्याला. काय दिलेले आहेत? वाळवंट. पण तुम्हाला माहिती पाहिजे बाबा, 3 वाळवंट कोणते आहेत? तर कलहारी वाळवंट आहे, सहारा वाळवंट आहे आणि गोबी सुद्धा काय आहे, वाळवंट आहे. मग आपला वेगळा घटक कोणता निघेल? तर तो निघेल सुंदरबन. मग सुंदरबन काय आहे? एक तो पाणथळ प्रदेश आहे. ठीक आहे, कोणता? पाणथळ प्रदेश आहे किंवा यालाच काय म्हणतात, त्रिभुज प्रदेश सुद्धा म्हणतात. हा काय आहे, भारतातीलच नाही तर जगातील सगळ्यात मोठा आणि सगळ्यात सुपीक असा काय त्रिभुज प्रदेश आहे. कोणता? सुंदरबन. त्याच्यामुळे आपला वेगळा घटक कोणता निघेल या ठिकाणी? सुंदरबन हा आपला वेगळा घटक निघेल. ठीक आहे, खूप सोपं असते, फक्त तुमचं GK थोडं काय पाहिजे या ठिकाणी, स्ट्रॉंग पाहिजे. पुढचा प्रश्न आहे आपला 6 नंबर. काय विचारले पहा, गटात न बसणारे पद ओळखा. प्रत्येक प्रश्न आपल्याला जवळपास असाच विचारला जातो की बाबा गटात न बसणारा शब्द ओळखा, गटात न बसणारे पद ओळखा. आता पद आणि शब्द दोन्हीचा अर्थ काय होतो? एकच होतो. जर तुम्ही मराठी ग्रामरचा व्यवस्थित अभ्यास केला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला पहा क्रियापद हे जे चॅप्टर आहे त्याच्यामध्ये पहिल्या 2-3 ओळीतच सांगितलेले की पद आणि शब्द या दोघांचा अर्थ काय होतो? एकच होतो, किंवा शब्दालाच काय म्हणतात? पद म्हणतात. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा गटात न बसणारे पद ओळखायचे आपल्याला. मग ऑप्शन काय दिलेत पहा, कापूस दिलाय, नायलॉन दिलाय, त्याच्यानंतर काय दिलाय, रेशीम दिलाय आणि ताग दिलाय.
मग आता या ठिकाणी वेगळा घटक कोणता निघेल आपला? तर वेगळा घटक काय निघेल? नायलॉन निघेल. का निघेल नायलॉन? तर नायलॉन हा कोणता धागा आहे? तर नायलॉन हा कृत्रिम धागा आहे. आणि बाकीचे कोणते धागे आहेत? आपले नैसर्गिक धागे आहेत की जे आपण काय करतो, आपल्या याचं उत्पादन आपल्या शेतामधून घेऊ शकतो. म्हणजे कापूस तुम्ही लावू शकता, ताग तुम्ही लावू शकता आणि रेशीम किडे सुद्धा आपण काय करू शकतो, पाळू शकतो. म्हणजे हे कोणते धागे आहेत? नैसर्गिक धागे आहेत. आणि नायलॉन हा काय आहे? कृत्रिम धागा आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू, 7 नंबरचा प्रश्न पाहण्या अगोदर मित्रांनो आपण एवढा झटून तुमच्यासाठी व्हिडिओ करतो, परंतु आपल्या व्हिडिओला खूप कमी लाईक येत आहेत मित्रांनो. तर प्लीज काय करा, एक लाईक आपल्या व्हिडिओला नक्की करा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत जा, कारण सबस्क्राईब केलं आणि लाईक केलं तर याच्यामध्ये माझा तर थोडा फायदा आहे, पण त्याच्यापेक्षा सगळ्यात जास्त फायदा कोणाचा आहे? तुमचा आहे. का तुमचा आहे? तर हे सबस्क्राईब लाईक काय आहे? मोफत आहे. आणि याच्यामुळे काय होणार आहे तुम्हाला, जर तुम्ही आता सबस्क्राईब केलं किंवा आता लाईक केला व्हिडिओ तर तुम्हाला पुढचा जो आपला व्हिडिओ आहे येणारा तो काय होईल, आपोआप तुम्हाला या ठिकाणी दाखवला जाईल, सगळ्यात आधी तुम्हाला दाखवला जाईल. ठीक आहे, त्याच्यामुळे काय करायचं तुम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करायचं. ठीक आहे, पुढचा घटक प्रश्न काय आपला 7 नंबर, विसंगत पर्याय ओळखायला सांगितलाय. आता इथं महिने दिलेत, काय दिलेत पहा, जुलै, एप्रिल, नोव्हेंबर आणि जून. मग आता ज्यावेळेस तुम्हाला महिने देतील त्यावेळेस तुम्हाला एकच लॉजिक लावायचं की बाबा हा महिना किती दिवसाचा आहे. मग आता जुलै किती दिवसाचा आहे तुम्हाला माहिती पाहिजे, किती? 31चा आहे. एप्रिल कितीचा आहे? 30 आहे. नोव्हेंबर कितीचा आहे? 30 आहे. आणि जून सुद्धा किती आहे? 30 दिवसाचा आहे. मग आपला वेगळा घटक कोणता निघेल? 31 दिवस निघेल. मग 31 दिवसाचा महिना कोणता आहे? जुलै आहे. मग आपलं उत्तर काय येईल या ठिकाणी? जुलै हा काय याच्यामधील वेगळा किंवा विसंगत घटक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा 8 नंबर, खालीलपैकी विसंगत पर्याय ओळखा. पुन्हा काय विचारले पहा, मुंबई, बेंगळुरू, नागपूर आणि भोपाळ. आता पुन्हा या ठिकाणी बघा, मुंबई, बेंगळुरू आणि भोपाळ हे काय आहेत? राजधानीचे शहर आहेत. आणि नागपूर हे काय आहे? उपराजधानीचे शहर आहे. मग आपला वेगळा घटक कुठून निघेल? तर तो नागपूरमध्ये निघेल. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला राज्य आणि त्याच्या राजधान्या हे काय पाहिजे? तोंड पाठ पाहिजे. म्हणजे आता याचा तुम्हाला दुहेरी फायदा होतोय. कुठं दुहेरी फायदा होतोय? तुम्हाला जीके मध्ये पण याचा प्रश्न विचारला जातो आणि बुद्धिमत्तामध्ये सुद्धा याच्यावरती काय केला जातो? प्रश्न विचारला जातो. मग हे असे जे कॉमन टॉपिक असतात ना, हे टॉपिक काय पाहिजेत आपल्या तोंडपाठ पाहिजे, तेव्हा परीक्षेमध्ये आपल्याला कुठं चांगले मार्क येतात. परीक्षेमध्ये चांगले मार्क घेण्यासाठी एक एक मार्क जुळवावा लागतो मित्रांनो. जे विद्यार्थी अभ्यास करतात त्यांना माहिती आहे की बाबा जर मला 90-80 मार्क येत असले तर ह्या 80चे 81 करायला किती मेहनत घ्यावी लागती. एक दिवस अभ्यास केला म्हणजे 80चे 81 होत नाही. तर ठीक आहे, लक्षात घ्या, खूप मेहनत लागते. मग याला छोटे छोटे चॅप्टर असतात, हे चॅप्टर काय करावं लागतात आपल्याला? कव्हर करावे लागतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न घ्या, प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी विसंगत पद ओळखा.
आता हे सोपं आहे, हे तुम्ही लगेच पाहिलं की लगेच पद ओळखता, मला माहिती आहे का. इथं काय दिलंय? दही दिलंय, इथं दूध दिलंय, इथं अंजीर दिलंय आणि इथं पनीर दिलंय. मग याच्यामध्ये वेगळा घटक कोणता येईल? अंजीर येईल, कारण बाकीचे काय आहेत हे दूध आहे किंवा दुधापासून तयार होणारे पदार्थ आहेत किंवा त्याला आपण काय म्हणू शकतो? दुग्धजन्य पदार्थ म्हणू शकतो. आणि अंजीर हे काय वेगळं आहे, म्हणजे अंजीर हे या ठिकाणी फळ आहे. ठीक आहे, सोपा प्रश्न होता, याला काय जास्त स्पष्टीकरणाची गरज नाही. पुढचा प्रश्न बघा 10 नंबरचा, गटात न बसणारा शब्द ओळखा. आता पहा पुन्हा इथं गट दिलाय, पण इथं तुमचं काय चांगलं पाहिजे? सायन्स चांगलं पाहिजे. तुमचं जर सायन्स चांगलं असेल तर तुम्ही हा अशा प्रकारचे प्रश्न सोडवू शकता आणि भरपूर प्रश्न अशा पद्धतीचे विचारले जातात. म्हणून हे चॅप्टर जे आहे मित्रांनो, जेवढं सोपं वाटतं ना तेवढंच अवघड चॅप्टर आहे. म्हणून तुम्हाला काय करायचंय, याच्यावरती आतापर्यंत जेवढे प्रश्न विचारलेत ना तेवढे प्रश्न तुम्हाला पाठ करायचे आहेत. का तर हे प्रश्न काय होतात, पुन्हा पुन्हा हेच प्रश्न रिपीट होतात. मग या ठिकाणी बघा काय ऑप्शन दिलं, पहिलं पहा ॲल्युमिनियम दिलंय, दुसरं दिलंय तांबे दिलंय, तिसरं पितळ दिलंय आणि चौथं चांदी दिलंय. आणि आपल्याला वेगळा घटक निवडायचा आहे. मग याच्यामध्ये वेगळा घटक कोणता आहे तर पितळ हा वेगळा घटक आहे. का तर ॲल्युमिनियम धातू आहे, तांबे धातू आहे आणि चांदी सुद्धा धातू आहे. आणि हे ॲल्युमिनियम काय आहे? संमिश्र आहे. काय आहे? संमिश्र. ठीक आहे, लक्षात ठेवा, फरक छोटा आहे परंतु परीक्षेच्या दृष्टीने काय खूप महत्वाचा आहे. मग या ठिकाणी तुम्हाला धातू माहीत पाहिजेत, अधातू माहीत पाहिजेत, संमिश्रे माहीत पाहिजेत, त्यांचे गुणधर्म सुद्धा माहीत पाहिजेत. ठीक आहे, म्हणजे ते कोणत्या रूपात असतात, स्थायूमध्ये असतात की द्रवामध्ये असतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू 11 नंबर, विसंगत पर्याय शोधा, find the odd man out. ठीक आहे, काय विचारलंय? आश्लेषा, मघा, पूर्वा आणि वर्षत्र, सॉरी वर्षा. काय? आश्लेषा, मघा, पूर्वा आणि वर्षा विचारलंय. मग आता या ठिकाणी तुमचं काय पाठ पाहिजे मित्रांनो माहिती आहे तुम्हाला? नक्षत्र पाठ पाहिजेत. काय? नक्षत्र पाठ पाहिजेत. त्याचबरोबर तुम्हाला ऋतू सुद्धा पाठ पाहिजेत. ठीक आहे, मग या ठिकाणी बघा आश्लेषा काय आहे? नक्षत्र आहे. मघा काय आहे? नक्षत्र आहे. आणि पूर्वा काय आहे? नक्षत्र आहे. तर वर्षा हा काय आहे? ऋतू आहे. मग वेगळा घटक कोणता निघेल या ठिकाणी? वर्षा हा घटक वेगळा निघेल. का तर वर्षा काय आहे? ऋतू आहे. बाकीचे तिन्ही काय आहेत? नक्षत्र आहेत. मग तुम्हाला या ठिकाणी काय करायचंय? नक्षत्र पाठ करायचे. त्याचबरोबर ऋतू सोपे आहेत, ऋतू तो तुमच्या ऑलरेडी पाठ असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा 12 नंबर, विसंगत घटक ओळखायचा आहे. प्रश्न सेम पद्धतीने विचारला जातो. मग ऑप्शन काय दिलेत पहा, मीटर, यार्ड, एकर आणि फरलांग. मीटर, यार्ड, एकर आणि फरलांग. आता या ठिकाणी पहा, चारही गोष्टी कशासाठी वापरल्या जातात? तर त्या मोजण्यासाठी वापरल्या जातात. पण आता एक गोष्ट लक्षात ठेवा, याच्यातल्या तीन गोष्टी अशा आहेत की ज्या काय अंतर मोजण्यासाठी वापरल्या जातात. काय? अंतर म्हणजे फक्त लांबी मोजण्यासाठी. मग लांबी मोजण्यासाठी काय वापरलं जातं? मीटर वापरलं जातं, यार्ड वापरलं जातं आणि फरलांग वापरलं जातं. आणि हे एकर काय मोजण्यासाठी? तर जमीन मोजण्यासाठी. मग याच्यात फक्त जमिनीची लांबी मोजतात का? तर नाही, लांबी रुंदी मिळून जे एकूण क्षेत्रफळ होतं ते याच्यामध्ये मोजलं जातं एकरमध्ये. म्हणून वेगळा घटक कोणता येईल आपला? एकर हा वेगळा घटक येईल. ठीक आहे, छोटाच फरक असतो मित्रांनो, फक्त तो फरक तुम्हाला काय शोधता आला पाहिजे. तुम्ही जर एकदा तो फरक शोधला तर तुमचं उत्तर काय होणार आहे? 100% बरोबर येणार आहे. आणि जर तुमचा फरक चुकला तर तुमचं उत्तर सुद्धा काय होणार आहे? चुकणार आहे. म्हणून छोट्या छोट्या गोष्टी आहेत, याच्याकडे दुर्लक्ष करू नका. खूप सोपं प्रकरण आहे, परीक्षेमध्ये खूप मार्क मिळवून देणारं प्रकरण आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे 13 नंबर, खालीलपैकी वेगळा घटक शोधा. पहा, तुम्हाला पुन्हा म्हटलं होतं मी तुम्हाला धातू अधातू काय पाहिजे त्या ठिकाणी पाठ पाहिजेत, कारण याच्यावरती परीक्षेत भरपूर प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, मग काय सांगितलंय पहा इथं, लोखंड सांगितलंय, त्याच्यानंतर ॲल्युमिनियम सांगितलंय, त्याच्यानंतर ग्रॅफाईट सांगितलंय आणि सोडियम सांगितलंय. ठीक आहे, मग याच्यापैकी वेगळा घटक कोणता निघेल? तर याच्यापैकी वेगळा घटक हा ग्रॅफाईट निघेल. का ग्रॅफाईट निघेल? तर ग्रॅफाईट काय आहे? अधातू आहे आणि बाकीचे तिन्ही काय आहेत? धातू आहेत. तुम्हाला माहिती आहे लोखंड काय आहे? धातू आहे, सोडियम सुद्धा धातू आहे आणि ॲल्युमिनियम सुद्धा काय आहे? धातू आहे. ठीक आहे, मग वेगळा घटक कोणता निघेल या ठिकाणी? ग्रॅफाईट हा वेगळा घटक निघेल. ठीक आहे, पुढचा 14 नंबर प्रश्न पहा, खालील शब्दगटात बसणारे पद पर्यायातून निवडा. आता आतापर्यंत काय सांगितलं होतं? वेगळा घटक, पण इथं काय सांगितलंय? शब्दगटात बसणारे पद किंवा शब्दगटात बसणारा शब्द आपल्याला पर्यायातून निवडायचा आहे. मग शब्दगट काय दिलाय पहा, निर्दय, निर्धन, निरर्थ, निर्गुण आणि ऑप्शन काय दिलेत पहा, निर्जीव, निर्णय, निर्माण आणि निर्देश. मग जर तुम्ही प्रत्येक शब्द पाहिला तर हा शब्द कोणता आहे? निर्दयी. मग याचा अर्थ काय होतो? दया नसलेला म्हणजे निर्दय. हा काय? निर्धन म्हणजे काय? धन नसलेला किंवा ज्याच्याकडे धन नाही असा काय? निर्धन. निरर्थ, निरर्थ म्हणजे काय? अर्थ नाही असा. निर्गुण म्हणजे काय? ज्याच्याकडे गुण नाही असा निर्गुण. मग इथं काय होतंय पहा, निर्जीवचा जर अर्थ पाहिलं तर काय होतोय? ज्याच्यामध्ये जीव नाही असा निर्जीव. मग आपलं हेच उत्तर येणार आहे, ज्याच्यामध्ये जीव नाही तो काय? निर्जीव. ठीक आहे, म्हणजे हे काय येतं, या प्रत्येक शब्दाला काय एक एक विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी अशा पद्धतीने तयार झालेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न 15 नंबर, पुढीलपैकी वेगळेपणा दाखवणारा घटक कोणता शोधायचा आहे आपल्याला. शोधू आपण घटक कोणते आहेत, 4 आहेत, मॉस्को, पॅरिस, न्यूयॉर्क, दिल्ली. आता मी तुम्हाला म्हटलं होतं की तुम्हाला काय राज्य आणि त्याची राजधानी माहीत पाहिजे, परंतु तुम्हाला त्याचबरोबर जगातले जे इम्पॉर्टंट म्हणजे महत्त्वाचे देश आहेत हे देश आणि त्यांच्या राजधान्या सुद्धा तुम्हाला पाठ पाहिजे. ठीक आहे, मग इथं काय सांगितलंय, मॉस्को सांगितलंय, पॅरिस सांगितलंय, न्यूयॉर्क सांगितलंय आणि दिल्ली सांगितलंय. मग यापैकी काय आहेत, 3 शहरं राजधानीची शहर आहेत आणि एक शहर काय आहे, वेगळं शहर आहे. मग ते वेगळं शहर आपल्याला शोधायचं आहे आणि ते वेगळं शहर कोणतं आहे, न्यूयॉर्क आहे. का न्यूयॉर्क आहे पहा, मॉस्को राजधानी कुणाची आहे, तर मॉस्को रशियाची राजधानी. हा प्रश्न सुद्धा बऱ्याच वेळेस विचारला जातो, रशियाची राजधानी कोणती, मग कोणती आहे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पॅरिस, कुठली राजधानी आहे पॅरिस, फ्रान्स. फ्रान्सची राजधानी सुद्धा भरपूर वेळेस विचारली जाते आणि ही तर काय आपल्या भारताचीच आहे. आणि हे न्यूयॉर्क काय आहे, अमेरिकेमधलं काय आहे, हे एक USA मधलं एक शहर आहे. USA ची राजधानी कोणती आहे, तर वॉशिंग्टन DC ही त्यांची राजधानी आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे आपला 17 नंबर, गटात न बसणारा शब्द. पहा पुन्हा इथं तुम्हाला विज्ञानचा अभ्यास पाहिजे. काय सांगितलंय पहा, व्होल्टमीटर, थर्मामीटर, ॲमीटर, गॅल्व्हॅनोमीटर. मग याच्यापैकी आपल्याला काय करायचं आहे, जो शब्द गटात बसत नाही तो शब्द आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे. मग आता गटात कोणता शब्द बसत नाही याच्यामध्ये पहा बरं तुम्ही, व्होल्टमीटर, ॲमीटर, थर्मामीटर आणि गॅल्व्हॅनोमीटर. आता या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं असेल तर 3 उपकरणं काय आहेत, विद्युत मोजण्यासाठी वापरले जातात. काय, विद्युत मोजण्यासाठी. मग कोणकोणते, व्होल्टमीटर विद्युत मोजण्यासाठी, ॲमीटर विद्युत मोजण्यासाठी आणि गॅल्व्हॅनोमीटर सुद्धा काय आहे, विद्युत मोजण्यासाठी वापरलं जातं. फक्त हे थर्मामीटर कशासाठी वापरलं जातं, तर हे तापमान मोजण्यासाठी वापरलं जातं. म्हणून आपला वेगळा घटक कोणता येईल या ठिकाणी, थर्मामीटर हा आपला वेगळा घटक येईल. ठीक आहे, खूप सोपं आहे मित्रांनो, हे प्रकरण सोपं आहे. फक्त तुमचं काय पाहिजे या ठिकाणी, जीकेचा म्हणजे जनरल सायन्सचा तुमचा चांगला स्टडी पाहिजे. ठीक आहे, पुढचा प्रश्न विचारू बघू 18 नंबर, खालील पर्यायापैकी विसंगत पर्याय शोधा किंवा ओळखा. वाघ, गाय, कुत्रा, मांजर. कोणता निघेल, वाघ निघेल. सोपं आहे. का सोपं आहे, तर गाय, कुत्रा आणि मांजर हे काय आहेत, पाळीव प्राणी आहेत. काय आहेत, पाळीव प्राणी. आणि वाघ काय आहे, जंगली प्राणी आहे. फरक लक्षात ठेवा, सोपं आहे. ठीक आहे, पुढचा बघू 19 नंबर, गटात न बसणारा शब्द कोणता आहे, भुईमुग, सूर्यफूल, उडीद, तीळ. हे सुद्धा सोपं आहे, तुम्ही लगेच काढताल का. भुईमुग, सूर्यफूल आणि तीळ हे काय आहेत, तेलबिया आहेत.
ठीक आहे, तेलबिया. आणि उडीद काय आहे? डाळवर्गीय पीक आहे. मग वेगळा घटक कोणता येईल आपल्या या ठिकाणी? उडीद हा आपला वेगळा घटक येईल मित्रांनो. ठीक आहे, प्रकरण सोपं आहे म्हणून स्किप करायचं नाही, खूप महत्वाचं आहे. पुढचा विसंगत घटक ओळखा. मीटर, यार्ड, इंच आणि एकर. पुन्हा प्रश्न याच्या आधी आलता आपल्याला. मीटर, यार्ड, इंच कशासाठी वापरले जातात? लांबी मोजण्यासाठी. आणि एकर कशासाठी वापरलं जातं? एकर क्षेत्रफळ मोजण्यासाठी, जमिनीचं क्षेत्रफळ मोजण्यासाठी वापरलं जातं. म्हणून काय होईल? एकर या ठिकाणी बाजूला पडेल. ठीक आहे, पुढचा आणि आपला शेवटचा प्रश्न 21 नंबरचा, विसंगत पर्याय ओळखायला सांगितलंय. ऑप्शन काय दिलेत पहा, मीटर, फूट, इंच आणि किलो. मग हा जो प्रश्न आहे मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला काय करायचं आहे? कमेंटमध्ये सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून गेला असाल तर प्लीज मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला सुद्धा विसरू नका. ओके, धन्यवाद मित्रांनो, भेटूया आपल्या उद्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.